नशिबानं, त्यांच्या भाग्यानं त्यांच्या आयुष्यात चांगले दिवस आहेत की त्यांचे आई किंवा वडील शिक्षक आहेत आणि त्यामुळं मग त्यांना चांगलं शिक्षण भेटणं, चांगल्या शाळामध्ये ॲडमिशन होणं किंवा घरी आल्यानंतर त्यांचा अभ्यासाचा फॉलोअप घेणं किंवा त्यांना जे काही साधनं असतील अभ्यासाचं ते कदाचित शक्य आणि योग्य वेळेला भेटत असतील. परंतु तुमच्यापैकी जे बसलेले शिक्षक असतील, मला 100% खात्री आहे की तुम्ही 100% बसलेल्यापैकी 70-80% तुम्ही गरिबाचे, ऊसतोड कामगाराचे, शेतकऱ्याचे पोरं असाल. बरोबर आहे की खोटं आहे का चुकीचं आहे? कारण आपलं बीड जिल्ह्यामध्ये फार फार तर तिसऱ्या पिढीपर्यंत नोकरदार असतात. 100% इथं बसलेल्याच्या कुणीतरी आजोबांनी पंजोबांनी ऊस तोडलेला, मोलमजुरी केलेली, हमाली केलेली किंवा लोकांच्या बांधावर जाऊन किंवा शेती केलेली अशी आपण मुलं आहेत. त्यामुळं कदाचित जी झळ तुम्हाला आणि मला भेटली ती झळ या मुलांना कदाचित नसेल, परंतु तरी सुद्धा तुम्ही तुमच्या केलेल्या कष्टातून तुमची ज्याच्यातून जडणघडण झाली, तुम्ही म्हणजे आता जे इथं शिक्षक झालेत यांचा आणि माझा बऱ्यापैकी सिमिलर झाला असेल किंवा बऱ्याच वेळा तुमचं कष्ट किंवा तुमची परिस्थिती माझ्यापेक्षाही त्यावेळी भयंकर असेल. कारण तुमचा जो काळ आहे 2005च्या अगोदरचा काळ असेल बऱ्याच जणांचा शिक्षणाचा, तर तो काळ भयंकर होता. म्हणजे घालायला कपडे नव्हते, पायात चप्पल नव्हती, शाळेला दप्तर नव्हतं. तुम्ही बरेच जण जिल्हा परिषदच्या मराठी शाळेत दप्तराची पिशवी, बाजाराची पिशवी घेऊन त्यात पुस्तकं टाकून शिकलेले असाल का? खोटं आहे? खरं आहे खोटं आहे सांगा, बोलत चला. खरं आहे. आणि माझंही थोडंफार त्याच्यात मॉडिफाय करून तसंच काहीतरी परिस्थिती होती. ती परिस्थिती आज सुदैवानं तुमच्या मुलांकडे नाहीये, तो एक चांगला फॅक्टर आहे. परंतु तरी जर ते मुलं आपल्या आईवडिलाच्या कष्टाची जाणीव ठेवून, स्वप्नाची जाणीव ठेवून जर अशा परीक्षामध्ये पास होत असतील तर ते नक्कीच कौतुकास पात्र आहे. आता इथं बसलेले जे विद्यार्थी आहेत, मी जास्त वेळ बोलणार नाही, थोडक्यात सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, खरं तर तुमच्या आईवडिलाच्या पोटी तुम्ही जन्म घेतला हे तुमचं भाग्य, कारण तुमच्या आईवडिलांनी कष्ट घेऊन, अभ्यास करून, शिकून, त्या परिस्थितीत शिकून आज ते शिक्षक म्हणून तुमच्या समोर असल्यामुळं तुम्हाला त्याची कदाचित जाणीव नसेल. परंतु मी एक ज्यावेळेस ऊसतोड कामगारांच्या पोटी जन्म घेतला आणि आपल्याला माहिती बीड जिल्ह्यामधील आपण 70-80% लोक ऊस तोडायला जातात, सगळ्यांना सगळी परिस्थिती माहिती, नवीन सांगायची आवश्यकता नाही. 6-6 महिने आईवडील कारखान्यावरती असतात, 6 महिने बिना आईबापाचे पोरं गावाकडे राहतात. ही कहाणी किंवा ही गोष्ट माझ्या एकट्याची नाही तर प्रत्येक मुला मुलीची ज्याचे आईवडील ऊस तोडायला जातात. आणि मग 6 महिने आईवडील कारखान्यावर, हे मुलं घरी आजी आजोबासोबत, भावंडासोबत राहून आपलं शिक्षण पूर्ण करतात. त्याच प्रकारे माझंही शिक्षण झेडपीच्या शाळेत सावरगाव घाट या ठिकाणी खाडे वस्ती आहे 30-40 लोकांची व घरांची, तिथं पहिली ते चौथी शिक्षण पूर्ण झालं, परत पाचवी ते दहावी मी काही आश्रमशाळा, वसतिगृह आणि त्याच्यानंतर गावातील भगवान महाराज विद्यालय मराठी शाळेमध्ये शिक्षण पूर्ण झालं. 11वी 12वी सायन्स केलं. परंतु 12वी झाल्यानंतर आत्ताही काही मुलं 12वीला असतील त्यांच्यासाठी सांगायचं आहे की बऱ्याच वेळा मग 12वी झाल्यावर आपल्या पुढं प्रश्न उभा राहतो की नेमकं आपण आता करायचं काय, आता आपण कुठल्या क्षेत्रामध्ये जायचं, आपण कुठल्या क्षेत्रामध्ये आपलं नाव कमवायचं किंवा आपण कशामध्ये करिअर करायचं. आणि मग अशा वेळी ज्यावेळेस प्रसंग उभा राहतो, माझ्याही पुढं प्रश्न उभा राहिला की नेमकं आता करायचं काय. मी शाळेमध्ये थोडा चांगला समजदार होतो, शाळेमध्ये चांगला शिकत होतो, चांगला अभ्यास केलेला होता. मला माझी खात्री होती की मी इंजिनियर होऊ शकतो, डॉक्टर होऊ शकतो, इतर कुठल्याही क्षेत्रात जाऊन यशस्वी होऊ शकतो, एवढी खात्री होती. परंतु मी नेहमी सांगतो मुलांना की कुठलाही निर्णय घेताना तीन आपल्या क्षमता तपासा. सगळ्यात पहिली बौद्धिक क्षमता आपली काय आहे. खरंच आपण बौद्धिक क्षमता म्हणजे आपण जर एखाद्या क्षेत्रात उतरलो तर आपली बुद्धी तिथे चालेल का, आपण अभ्यास करू का, तेवढं कष्ट पेलू का, किंवा आपण त्याच्यामध्ये खरंच यश मिळवू का. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं, देवाने प्रत्येकाला वेगवेगळी बुद्धिमत्ता दिलेली आहे. काहीला काही गोष्टीत इंटरेस्ट असतो, काहीला दुसऱ्या गोष्टीत इंटरेस्ट असतो. मग बऱ्याच वेळा आपण आपल्या बुद्धीचा, आवडीनिवडीचा विचार न करता करिअर निवडतो, असेही काही मुलं भेटतात. मग बौद्धिक क्षमता म्हणजे काय, तर आपण आपली बुद्धी थोडक्यात गावरान भाषेत सांगायचं, आपण या पदासाठी, आपण या परीक्षेसाठी लायक आहोत का, आपली बुद्धी तिथं काम करेल का, आपण कष्ट घेऊ का, तेवढी पेलण्याची आपली क्षमता आहे. ही झाली पहिली क्षमता. दुसरी क्षमता म्हणजे शारीरिक क्षमता. शारीरिक क्षमता म्हणजे काय, की समजा मला पोलीस व्हायचंय, माझी हाईट 165 पेक्षा कमी आहे, तर आपण त्याच्यात पडायला नाही पाहिजे. समजा मला पोलीस व्हायचंय आणि मी एक तास जर उभा राहिलो तर माझे हातपाय थरथर कापतात, तर आपण त्याच्यात पडायला नाही पाहिजे. कारण आज आम्ही पाहतो, मी गेले 6 महिने अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये होतो, मी एकही दिवस 5 तासाच्या वर झोपलो नाही. म्हणजे आज तुम्ही जर माझा मागचा 8 दिवसाचा जर झोप काढली तर 8 दिवसाची मिळून 20 तास व्हायचे नाही. कारण तुम्हाला बऱ्याच जणांना, काही जणांना माहिती असेल की माझं काय काम चालू होतं. बऱ्याचशा रेड चालू होत्या आणि सगळ्या रेड या अंधार पडल्यावर सक्सेस होतात. कारण पिणारे खाणारे सगळे कधी बाहेर पडतात? अंधार पडल्यावर. आणि ते सगळे आमचे मित्र असतात, कारण त्यांच्याशिवाय रेड सक्सेस होत नाही. कारण आम्ही त्यालाच 100 देतो, तोच जातो पीत बसतो, मग आम्हाला कळतं की इथं दारू विकली जाते. तर सांगायचा अर्थ हा की मग जर एखाद्याला पोलीस व्हायचंय आणि त्यांनी सांगितलं नाही एक तास जरी उभा राहिलं तरी माझे हात थरथर कापतात, मला 8 तास 10 तास झोप लागते, चालणार आहे का? आमचा आता नगरला मोहरम झाला, मोहरम जो सण असतो मुस्लिम समाजाचा, 36 तास बंदोबस्त होता. त्यानंतर ज्यावेळेस आता आम्ही रेड करतो, आमच्या आता कालच आम्ही एक वाळूची MIDC police station हद्दीअंतर्गत एक 61 लाखाची रेड केली, तर त्याच्यामध्ये टिप्पर अंगावर घातले आमचे. मग त्याच्यानंतर नेवाशाला केली, तिथंही तसंच झालं, बाईकवर पळावं लागतं, त्यांच्या मागे धावावं लागतं. नेवाशाला ज्यावेळेस एकाच्या मागे पळालो मी, तर ऊसामध्ये तो पळत होता, पाय चिखलात फसत होते, मी त्याच्या मागे पळत होतो. म्हणजे मला सांगायचंय काय की शारीरिक क्षमता म्हणजे काय, तुम्ही ज्या क्षेत्रात जाणार आहेत त्या क्षेत्रात लागणारं कष्ट, शरीर, ते पण तयारी पाहिजे. नाहीतर मग एखाद्याला दिवसातून 4 वेळा जेवण लागतं, ज्यूस लागतं, काजू बदाम हे ते चालणार आहे का? आणि तो पोलीस झाला नाही. तर मला एक सांगायचं मुलांना, निवडताना आपल्याला आयुष्य घालवायचं असतं, त्याच्यामध्ये आपली शारीरिक क्षमता सुद्धा आहे का त्याला ते सुद्धा पहा. तिसरी गोष्ट आर्थिक क्षमता. आता इथं तो काय प्रश्न उद्भवत नाही, कारण तुम्ही सगळे शिक्षकाचे मुलं मुली आहेत म्हटल्यावर शिक्षकांना दाबून पगार असतो, असतो का? वरून सोसायटी आहे म्हणजे काय, सहकारी पतसंस्था आहे, त्यात पण बरंचसं व्याज, मला वाटतं चांगल्या सुविधा आहेत, सांगत होते प्रास्ताविकमध्ये, त्यामुळे तुम्हाला तिथं आर्थिक क्षमतेची काही अडचण नाही. पण मी ज्यावेळेस विचार केला त्यावेळेस मला आर्थिक क्षमतेचा पण विचार करावा लागला की आपले आईबाप कारखान्यावरती गेल्यानंतर 2 आई वडील, 2 जनावरं, बैल, ज्यावेळेस हे चौघ जण जनावरासारखे राबतात त्यावेळेस कुठेतरी 50-60 हजार वर्षाला भेटतात. आणि मग मी म्हटलं आपण जर इंजिनिअरिंग, डॉक्टर, नीट, पायलट बिलट होण्याचा विचार केला, आपलं सगळं विकलं तरी फीस भरू शकत नाही. मग मी ठरवलं, मग माझ्या पुढे प्रश्न एक उभा राहिला की आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं करायचं आहे काय? मी नेहमी सांगतो, मला ना लाल दिव्याच्या गाडीसाठी, ना क्लास 1 अधिकारी होण्यासाठी, ना कुठल्या पैशा पाण्यासाठी, आयुष आरामासाठी, ना खूप फिरण्यासाठी मिरवण्यासाठी कधीच अधिकारी व्हायचं नव्हतं. मला सिंपल एक गोष्ट होती की माझे आईबाप ऊस तोडतायत, राब राब राबतायत, जनावरासारखं जगतायत, माणूस म्हणून सुद्धा त्यांना जगण्याचा अधिकार नाही. तर मी एकच सांगतो, मला एकाच गोष्टीसाठी अधिकारी व्हायचं होतं, मला फक्त अधिकारी होऊन माझ्या आईबापाच्या हातातला कोयता बंद करायचा होता आणि त्यासाठी अधिकारी व्हायचं होतं. त्यामुळं मुला मुलींनी आज ठरवण्याची वेळ आलेली आहे. आम्ही पोलीस अधिकारी म्हणून काम करत असताना आज पाहतो समाजामधलं वास्तव भयानक आहे. सांगायला गेलं तर वेळ खूप लागेल.